ज्यांनी इंद्रियांवर विजय मिळवला, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. हे लक्षण सांगितले तुकोबाराय. सगळ्यात महत्वाचं जे लक्षण आहे की संत हे दयावंत असतात. किती दयावंत असतात महाराज, की संतांच्या सानिध्यात जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी संत आपलं पद सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देतात. म्हणून संत हे फार महान आहे. देव सारावे परते, संत पूजावे अर्थे. एक वेळा तुम्ही देवाला पाठीमागे ठेवा, परंतु संताला त्या ठिकाणी शरण जा, कारण संतांना त्या ठिकाणी शरण गेल्यानंतर तुमचा उद्धार त्या ठिकाणी निश्चित आहे. म्हणून या ठिकाणी ज्ञानोबाराय सांगतात, तुकोबाराय सांगतात, ते संसारी धन्य आहे. कुठले? दयावंत जे अंतरी. त्यांच्या सानिध्यात तुम्ही गेले की तुम्ही सुद्धा एक नाव लौकिक किंबहुना तुम्हाला जीवनाचा अर्थ, यथार्थ अर्थ कळल्याशिवाय राहणार नाही. APJ Abdul Kalam म्हणजे ज्यावेळी ते शिक्षण घेत असताना एवढी प्रतिकूल परिस्थिती होती महाराज की त्यांनी बहिणीचे दागिने मोडले आणि त्याच्यावर शिक्षण पूर्ण केलं नंतर. आणि ज्यावेळी भरती निघाली, आता ते राहत होते इकडे खालच्या भागामध्ये, कन्याकुमारी या ठिकाणी, त्या भागामध्ये तिकडे राहत असताना तर हरिद्वार या ठिकाणी ती परीक्षा देण्यासाठी आले होते. आणि ते पैसे जे घेतले होते त्या ठिकाणी येण्यासाठी, तर ते पैसे त्यांनी उसने घेतले ते मित्रांकडून. उसने घेतल्यानंतर आता त्यांच्याकडून आपण नोकरीला लागणार, मग त्यांचे आपण पैसे देऊन टाकणार असं त्यांनी मनोमन ठरवलं होतं. ज्यावेळी त्या ठिकाणी परीक्षा द्यायला गेले त्या ठिकाणी ती परीक्षेमध्ये फेल झाली, नापास झाली. आणि नापास झाल्यानंतर एवढं त्यांना टेन्शन आलं, एवढं टेन्शन आलं की आता काय करायचं. ज्या मित्रांनी आपल्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी आपल्याला इथपर्यंत पाठवलं, आता त्यांना काय उत्तर द्यायचं, त्यांचे पैसे कसे द्यायचे, मग काय करायचं, आता पाठीमागे जायचं नाही. बसा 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 बसा, विठ्ठल. त्यांचे पैसे द्यायचे कसे, त्यांना टेन्शन आलं, ते परीक्षेमध्ये फेल झाले, मग आता काय करायचं, आता पाठीमागे जायचं नाही, या ठिकाणी गंगेमध्ये आपण या ठिकाणी आत्महत्या करायचं असं विचार केला त्यांनी. ते गेले आणि त्या गंगेचं ते पाणी वगैरे पाहिलं, एवढं पाणी पाहिल्यानंतर पुन्हा पाठीमागे फिरले. पाठीमागे फिरले की पुन्हा त्या ठिकाणी त्या डिप्रेशन मध्ये ते जायचे, त्यांना पुन्हा त्या ठिकाणी चिंता सतावायची, आता मित्रांचं कसं करायचं, पुन्हा ते पाण्याकडे जायचे. हा जो प्रकार आहे महाराज, स्वामी शिवानंद अशी बारकाईने पाहत होते. हा मुलगा कोण तरुण मुलगा आहे, सारखा पाण्याकडे जातो, पाठीमागे येतो. त्यांच्या लक्षात आलं की याला काय करायचं आहे, म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या शिष्यांना सांगितलं की तो जो मुलगा पाण्याकडे जातो पाठीमागे येतो ना, त्याला पुन्हा माझ्याकडे घेऊन यायला लागला.
म्हणून ते शिष्यमंडळ गेले शिवानंद स्वामींचे आणि त्या अब्दुल कलाम यांना आपल्या गुरु म्हणजे शिवानंद स्वामींकडे घेऊन आले. आल्यानंतर म्हटले, काय झालं बाबा, तू सारखा पाण्याकडे जातो, पाठीमागे येतो, मनामध्ये काही वेगळा विचार येतो का काय? हो म्हटले महाराज, मला पाठीमागे जायचं नाही. माझे पाठीमागे जाण्यासाठी आता मी ज्यांच्याकडून एवढे पैसे वगैरे घेऊन आलो त्यांना ते द्यायचे कसे, मग काय करणार? या ठिकाणी स्वतःला संपवून घेणार, मी आत्महत्या करणार. त्यावेळी शिवानंद स्वामींनी सांगितलं, काळजी करू नको, माझा आशीर्वाद आहे तुला, तू अजिबात काळजी करू नको. तो आता फेल झाला याचा अर्थ असा आहे की भगवंताला तुझ्याकडून वेगळी काहीतरी अपेक्षा आहे, वेगळं काहीतरी मोठं काहीतरी तुला भगवंताला तुझ्याकडून अपेक्षित आहे, म्हणून तू पाठीमागे जा. साधूच्या संगतीमध्ये आले महाराज APJ Abdul Kalam आणि एवढं मोठं पद भोगलं. हे कोणाच्या आशीर्वादाने झालं? संतांच्या आशीर्वादाने. म्हणून धन्य ते संसारी.